नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे ना सकाळी सकाळी आमची इथं साफसफाई चालू होती. तर गणपती बाप्पा येत आहे दोन तीन दिवसांनी, तर आमची अजून काही क्लिनिंग झाली नाही आहे. तर बाकीचं सगळं आवरलं आहे, पण मग हे साफसफाई बाकी होती आणि अजून डेकोरेशन ते पण बाकी आहे. तर म्हटलं आधी घर वगैरे साफ करून घेऊया, नंतर बाकीच्या गोष्टी करूया असं. तर हे बोलले की मी मदत करतो तुला असं. तर कारण माझा हातच पुरत नाही जाळे वगैरे काढायला, तर त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, मला तेवढं जाळं वगैरे फक्त काढून द्या असं, बाकीचं मी करेन. तर इथं त्यांचं तेच चालू होतं, जाळं वगैरे काढून दिलं त्यांनी पूर्ण हॉलचं. त्याच्यानंतर मग आहे ना ही जी ट्यूबलाईट आहे ना, हिला म्हणजे खूपच धूळ बसली होती, म्हणजे अक्षरशः तिचं प्रकाशच पडत नव्हता व्यवस्थित क्लिअर. तर मग ती काढून घेतली आणि मस्त ओल्या फडक्याने जी आहे ती मस्त क्लीन करून घेतली आणि त्यांनी मग लावली. तर ते चेक करत होते की व्यवस्थित प्रकाश पडतो आहे का असं. तर छान क्लीन केली होती मी. त्याच्यानंतर मग आहे ना यांनी जे बाहेरचं आहे सगळं जाळं धूळ वगैरे सगळे ते झाडून घेतले झाडूने. त्याच्यानंतर डोअर वगैरे त्याचं पण सगळी जी क्लिनिंग आहे ती करून घेतली, धूळ वगैरे काढून पुसून वगैरे घेतले त्यांनी छानपैकी. आणि त्याच्यानंतर मग आहे ना जे घरामध्ये ना काचेच्या वस्तू होत्या, तर म्हटलं आता कारण आहे ना घ भांड्यांचा आहे ना खूपच पसारा झालेला आहे, तर ते भीती वाटत होती फुटायची. तर म्हटलं एक काम करूया, ते एका बॉक्समध्ये पॅक करून ठेवूया आणि जेणेकरून म्हणजे आपलं जेव्हा स्वतःचं घर होईल ना तेव्हाच ते काढूया असं. तर हे जो बॉक्स आहे ना तर त्यांनी कामावरून आणला होता, तर मग म्हटलं त्याच्यामध्येच ठेवून देऊ आपण आणि नंतरच काढूया असं. तर त्याच्यात मस्त पेपर वगैरे टाकून आणि सगळं म्हणजे जे आहे ते मस्त पॅक करून ठेवलं. काही नाही, कप होते, अजून ग्लास होते आणि बाऊल वगैरे होते आणि हा जो पाण्याचा जग आहे तो होता एक. तर अशा काही वस्तू होत्या काचेच्या, मग ते मस्त बॉक्समध्ये ठेवून छानपैकी आणि चिकट टेपने मस्त पॅक करून घेतल्या, जेणेकरून कुठेही ठेवलं तरी फुटायची भीती नाही अशा प्रकारे, आणि मस्त सेफ राहतात वस्तू. आणि त्याच्यानंतर मग आहे ना आपलं जो शॉकेस आहे तो आवरायला घेतला होता. तर शॉकेसमध्ये ना माझाच पसारा असतो जास्त करून, कारण मेकअपचं सामान अजून माझं वही पुस्तकं हे सगळं जे दप्तर आहे ते पण तिथेच राहतात. तर ते कसं मी आवरत राहते मी नेहमी, पण ते लागणारे वस्तू आहेत त्याच्यामुळे ते रोजच पसारा होऊन जातं. तर त्यांनी त्यांच्या हाताने छानपैकी लावून दिलं. त्याच्यानंतर यांचं डोकं कुठे चालेल याचा भरोसाच नाही. तर हे बघा, हे जे पिनं आहेत ना ते खाली लोंबत होत्या वायरी चार्जरच्या, त्यांनी असं चिकट टेप लावून गुंडाळून ठेवले.
तर आता ते काय काय माहिती किती दिवस तसंच राहणार आहे. नंतर मग आहे ना ते झाल्यानंतर मग त्यांनी म्हटलं आपण आहे ना जे वरती आहे ना एक्स्ट्राचं जे सामान आहे ना ते बेडमध्ये ठेवून देऊया, कारण आहे ना वरती खूपच पसारा झालेला आहे. तर कसं बेडमध्ये ठेवून दिलं ना, म्हणजे जे लागत नाही त्या वस्तू बेडमध्ये ठेवून दिलं का पसारा होत नाही, म्हणून मग बेड उघडला आणि त्याच्यामध्ये बरंचसं सामान जे आहे आमचं ऑलरेडी ठेवलेलं आहे आम्ही. तर मग अशा प्रकारे ना जे लागणाऱ्या नाही लागत नाही वस्तू ना ते त्याच्यामध्ये ठेवून दिल्या. आणि त्याच्यानंतर मग आहे ना बेडवरचं जे आहे तिथं साफ करायला घेतलं होतं, कारण ना हे खिडकीमुळे खूपच धूळ येते मध्ये. म्हणजे एवढा पावसाळा आहे तरीसुद्धा एवढी धुळीचे धुळीने एवढी परेशान झाली आहे मी की काय सांगू. कारण मी रोजच क्लीन करत असते घर नाही का, तरीसुद्धा खूप धूळ होते. आणि आणि माझ्यापेक्षाही ना खरंच खूप छान साफसफाई करतात हे. आणि म्हणजे जाळे वगैरे काढून धूळ वगैरे खूप छान क्लीन करतात. तर मी नेहमी त्यांनाच सांगते. आणि इथे ना हे जे आहे ना गादी वगैरे ते पाहुणे आले होते, त्यासाठी ते काढलं होतं सगळं, तर ते पण मध्ये ठेवून द्यायचं होतं. तर बघा हे बरंचसं जे सामान आहे ना ते आम्ही बेडमध्ये ठेवलेलं आहे, कारण आमचं जे घर आहे ना ते म्हणजे फक्त वन रूम किचनच आहे आणि म्हणजे सामान जे आहे आमचं मावतच नाही घरामध्ये, म्हणून बरंचसं म्हणजे अर्धं सामान जे आहे ना ते आम्ही बेडमध्ये ठेवलेलं आहे. आणि मग ह्या ज्या व्हाईट पिशवीमध्ये त्याच्यामध्ये ना आम्हाला ते अंथरूण पांघरून ठेवायचं होतं. त्याच्यानंतर ही जी एक्स्ट्राची ट्यूबलाईट आहे ना ती पण मध्ये ठेवून द्यायची होती. तर ते सगळं यांनी जे आहे मध्ये ठेवून दिलं छानपैकी. त्याच्यानंतर सगळं जे आहे घर आवरून झालं होतं, म्हणजे जाळं वगैरे काढून धूळ वगैरे सगळी क्लीन केली आणि जे एक्स्ट्राचा जे वरचा पसारा होता तो सगळा आहे ना मध्ये ठेवून दिला यांनी. नंतर मग सगळं जे आहे मी झाडे वगैरे मारून घेतला छानपैकी, कानाकोपऱ्यातून सगळा जो धूळ वगैरे होती ती सगळी झाडून घेतली. आणि त्याच्यानंतर यांनी घेतला होता बेड आवरायला.
तर इथे ना आम्ही लकी बांबूचं झाड लावलेलं आहे घरामध्ये. तर ते ना काही व्यवस्थित त्याची ना म्हणजे वाढच होत नाही आहे. तर म्हटलं ते ना बाहेर आपण ठेवून देऊ, जेणेकरून त्याला ऊन लागल्यावर ते वाढेल तरी नाही का. तर मग यांनी ना ते बाहेर ठेवून दिलं जिन्यावरती आणि मी झाडू मारत होती, म्हणजे सगळं जे घर आहे ते झाडून घेतलं स्वच्छ. त्याच्यानंतर इथे ना हे कांदे वगैरे ते पण मला क्लीन म्हणजे साफ करून घ्यायचे आहेत. पण मग आता ते मला बरेच अजून दुसरे पण काम आहेत, स्वयंपाक वगैरे पण करायचं आहे, तर त्याच्यामुळे ते ठेवले, ते नंतर मी करेल उद्या परवा. आता बाकीचं तर सगळा पसारा जो आहे तो आवरून घेतला आहे मी. फक्त कपडे बाकी आहेत, कारण कपड्यांना ना म्हणजे आमच्याकडे हे नाही आहे, कपाट नाही आहे, त्याच्यामुळं कपड्यांचा पसारा जो आहे तो वरतीच राहतो आमचा. पण काय नाही, आता त्याचे ना गाठोडे वगैरे बांधून आणि तसं ठेवावं लागेल जोपर्यंत गणपती बाप्पा बसले तोपर्यंत बसतील तोपर्यंत. आणि मग आता इथं आहे ना सगळे जे आहे कचरा वगैरे तो सगळा भरून घेतला मी. तर इथे आम्ही रेंटने राहतो, पण मग कसं असं नाही की सण आहे म्हणूनच एवढी क्लिनिंग वगैरे हे चालू आहे, तर तसं नाही आहे. माझं नेहमीच रोजचंच असतं <laughs> क्लीन वगैरे, पण एवढंच का आज आहे ना हे पण हे पण मला मदत करत होते, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला पण ब्लॉगमध्ये घेते मी, तर त्याच्यामुळे स्पेशल ब्लॉग बनवला मी. आणि अशा प्रकारे जे आहे माझी जी क्लिनिंग वगैरे झाली होती, म्हणजे झाड वगैरे मारून झाला होता. मग म्हटलं आता मस्तपैकी पोछा मारून घेते. तर माझ्याकडे आहे ना पोछा आहे, सॉरी तो जो मॉप असतो ना तो आहे, सासूबाईंनी आणलेला आहे, पण मी त्याच्याने नाही पुसत, कारण मला आहे ना ते त्याच्याने पुसलं ना फरशी पुसल्यासारखं आहे ना वाटतच नाही. <laughs> म्हणून मी आहे ना हातानेच जे आहे फरशी पुसत असते रोजची. त्याच्यानंतर छानपैकी मी मस्त बेड खालून वगैरे सगळं जे आहे कानाकोपऱ्यातून मस्त स्वच्छ असं पुसून घेतलं. झाडू पोछा वगैरे सगळा मारून झाला. तर हे बघा किचनमध्ये मी सगळं आवरलेलं आहे, भांडे वगैरे ना ते पण मी घासून टाकले ते, म्हणजे डबे वगैरे सगळे घासलेले आहेत मी दोन तीन दिवसापूर्वीच. आणि अशा प्रकारे सगळं जे आहे मी क्लीन करून घेतले. तर हे बघा मॉप पण आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर आहे ना हे बघा इथे आहे ना गणपती बसवायचा आहे, तर हेच कपड्यांचाच इथं पसारा आहे. तर तो आहे ना आम्ही टायमावर आता सगळं गाठोडे बांधून ठेवू त्याचे, आणि नंतर तसं तर ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर अशा प्रकारे सगळं आवरून झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमधून सांगा आणि लाईक करा, <laughs> सबस्क्राईब पण करा आणि काळजी घ्या. बाय. भेटूया नाही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.